एक 10 वर्षाचा मुलगा त्याच्या 2 वर्षाच्या बहिणीला पाठीवर घेऊन इकडे तिकडे भटकत होता. तो भुकेने व्याकुळ होऊन अन्नाच्या शोधात इकडे तिकडे भटकत होता. त्याच्या पाठीवर बसलेली त्याची बहीणही भुकेने व्याकुळ होऊन रडत होती. ते दोघेही अनाथ होते, भुकेले आणि तहानलेले होते. अन्नाच्या शोधात इकडे तिकडे भटकत होते. त्या मुलाचे नाव प्रकाश होते आणि त्याची धाकटी बहीण, जिला तो प्रेमाने राणी म्हणत होता. तो त्याच्या बहिणीला सांगत होता, "राणी, रडू नकोस. मी लवकरच जेवणाची व्यवस्था करेन आणि तुला उपाशी राहू देणार नाही." मग तो तिथे गाडीजवळ उभ्या असलेल्या एका माणसाकडे गेला. त्याने त्याचा टी-शर्ट काढला आणि विचारले, "साहेब, मी तुमची गाडी स्वच्छ करू शकतो का? मला त्यासाठी काही पैसे मिळतील." मग तो माणूस म्हणाला, "अरे नाही नाही बेटा, असं करू नकोस. हे घे काही पैसे, पण असं करू नको आणि त्यात काहीतरी खा आणि तुझ्या बहिणीलाही काहीतरी खाऊ घाल." तो लहान मुलगा ते पैसे ठेवतो, पण त्याला त्या माणसाचे काहीही देणे फुकट नको होते. म्हणून तो त्याची गाडी साफ करतो आणि ते पैसे घेऊन निघून जातो. तो त्याच्या घरी पोहोचतो, जिथे त्याचे कोणीच नसते. काही दिवसांपूर्वीच त्यांच्या आईचे निधन झाले होते, ज्यामुळे ते दोघेही अनाथ झाले होते. संपूर्ण शहरात ते पूर्णपणे एकटे आणि असहाय्य होते. या जगात त्यांचे कोणीच नव्हते. काळ हळूहळू असाच जात होता. आता प्रकाश थोडा मोठा झाला होता आणि त्याची बहीणही 6 वर्षांची होती. तो त्याच्या बहिणीला असेच घरोघरी फिरायला सोडू शकत नव्हता. म्हणूनच तो दिवस चहाच्या टपरीवर घालवत असे. तो विविध नोकऱ्या करतो आणि त्याच्या बहिणीला सरकारी शाळेत दाखल करतो. तो तिला खूप मेहनतीने शिक्षण देतो. अशिक्षित असूनही तो स्वतःचे आणि त्याच्या बहिणीचे पालनपोषण करण्यासाठी काम करतो. पण तो तिचे शिक्षण बंद करत नाही. त्याची बहीणही त्याचा खूप आदर करते. वेळ हळूहळू जातो. प्रकाशची बहीण आता मोठी झाली आहे. ती कॉलेजला जाऊ लागली होती आणि शेवटच्या वर्षात होती. प्रकाशही एक कार दुरुस्तीच्या दुकानात काम करत होता. तो एक चांगला मेकॅनिक बनला होता आणि कारच्या समस्या सहजपणे सोडवू शकत होता. त्याच्या वर्षानुवर्षाच्या अनुभवामुळे त्याची चांगली प्रगती झाली होती. तो वर्कशॉपमध्ये काम करून पैसे कमवत होता आणि त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. तो त्याच्या बहिणीलाही मदत करत होता. तो तिला शिकवतो. त्याची बहीण कॉलेजच्या शेवटच्या वर्षात होती. ती खूप चांगली आणि हुशार विद्यार्थिनी होती. तिने कॉलेजमध्ये टॉपही केले होते. कॉलेजच्या शेवटच्या दिवशी दुसऱ्या क्रमांकाचा विद्यार्थी आर्यन आला आणि त्याने राणीला प्रपोज केले. त्याने तिला सांगितले की तू मला खूप आवडते आणि मी तुझ्यासाठी आपला जीवही देईल. त्या मुलाला राणीवर क्रश होता, पण त्याला माहीत नव्हते की राणीलाही त्याच्यावर क्रश आहे.
ती त्याला सांगते की तिलाही तो खूप आवडतो. राणीने प्रस्ताव स्वीकारला आणि स्वतःशीच हसत घरी निघून गेली. ती तिच्या भावाला मित्र मानत होती. ती त्याला खरं सांगते की तिला आर्यन आवडतो. तिचा भाऊ म्हणतो, तो अभ्यासात खूप हुशार आहे आणि जर तुला तो आवडला तर त्याच्या घरी जाऊन लग्नाबद्दल बोलूया. माझा आनंद तुझ्या आनंदात आहे. मला तुमच्या नात्याविषयी काहीही हरकत नाही. दुसऱ्या दिवशी ते दोघेही तयार होतात आणि आर्यनच्या घरी जातात. आर्यनच्या वडिलांना चांगली सरकारी नोकरी होती. प्रकाश आणि राणीला त्यांच्या घरी पाहून आर्यनचे वडील आश्चर्यचकित होतात. ते म्हणतात, तू एक गरीब माणूस आहेस. तुझी लायकी तरी आहे का आमच्या शेजारी बसायची? आणि तू आमच्या घरी लग्नाचा प्रस्ताव घेऊन आला आहेस. तरीही प्रकाश त्यांच्यावर नाराज होत नाही. तेवढ्यात आर्यन तिथे येतो व त्यांना आत बोलावतो आणि प्रकाश त्यांना समजावून सांगतो की आर्यन आणि राणी एकमेकांना पसंत करतात. मग आर्यनचे कुटुंबीय आर्यनला विचारतात, तुला ही मुलगी आवडते का? आर्यन म्हणतो, हो, मला राणी खूप आवडते. मग आर्यनचे कुटुंबीय त्या दोघांनाही काही वेळेसाठी आत पाठवतात आणि ते प्रकाशशी थोडे बोलतात. यानंतर आर्यनच्या हट्टासाठी लग्नाला हो म्हणतात. त्यांचा होकार ऐकून आर्यनला खूप आनंद होतो. जेव्हा राणी आणि प्रकाश घरी परतत असतात तेव्हा आर्यनचे कुटुंब त्यांच्या लग्नाला सहमती देते की त्यांनीही या नात्याला मान्यता आहे. पण घरी परतताना प्रकाशच्या चेहऱ्यावर काळजीचे भाव होते, तरीही तो आनंदी दिसण्याचा प्रयत्न करत होता. असेच बरेच दिवस जातात आणि आर्यन व राणीचे लग्नाची तारीख पक्की होते. लग्नाचा दिवस जवळ येत होता. पण लग्नाचा दिवस जसजसा जवळ येत होता तसतसा प्रकाश अधिकाधिक काळजीत पडत होता. त्याला काळजी वाटत होती की आता त्याची बहीण, जिला त्याने कधीकधी उपाशी राहूनही वाढवले होते, ती त्याला सोडून जाईल. तिला असे निघून जाणे त्याला आवडले नाही. त्याचे मन म्हणत होते, मी राणीला जगापासून लपवून ठेवून माझ्यासोबत ठेवण्याचा विचार करत होतो, पण त्याच्या मते मुली दुसऱ्याची मालमत्ता असतात. म्हणून तो स्वतःच्या मनाला पटवून देतो आणि तडजोड करतो. लग्नाचा दिवस जवळ येतो. राणी आणि आर्यन लग्न करतात. प्रकाशने राणीच्या लग्नासाठी त्याची सर्व बचत आणि त्याने उघडलेली कार्यशाळा विकली. त्याने आर्यनच्या कुटुंबाला 20 लाख रुपयांची मोठी रक्कम दिली आणि त्याबाबत कोणाला सांगितलेही नाही. आणि तो अजूनही असं बोलतो जणू त्याने काही दिलंच नाही. आर्यन आणि राणी दोघांनाही या पैशाबद्दल माहिती नव्हती, कारण आर्यनच्या घरच्यांनी फक्त प्रकाशला गुप्तपणे सांगितले होते. लग्नानंतर आर्यनची आई राणीला त्रास देऊ लागते. आर्यन शिक्षणासाठी, अभ्यासासाठी घराबाहेर होता. तो नोकरीची तयारी करत होता आणि दुसऱ्या शहरात राहत होता. यामुळे आर्यनचे कुटुंब राणीला खूप त्रास देत. आर्यनची आई राणीला मारहाणही करत.
पण राणीने हे सर्व सहन केले जेणेकरून तिचे नाते तुटू नये. तिने तिच्या सासूने केलेले अत्याचार सहन केले. तिने त्यांना प्रतिसाद दिला नाही, कारण तिच्या मनात आर्यनविषयी प्रेम होते. ती एका गरीब कुटुंबातील मुलगी आहे आणि तिला वाटायचे तिच्या भावाने तिच्यासाठी काहीही केले नाही. ती बहुतेकदा तिच्या भावाकडे तक्रार करायची, तू माझ्यासाठी काहीही केले नाहीस. पण तिने तिच्या सासरच्यांनी केलेल्या छळाविषयी प्रकाशकडे कधीही तक्रार केली नाही. पण इतक्या छळानंतरही काही गोष्टी बाहेर येत राहिल्या. आर्यनला घराबाहेर अभ्यासासाठी पाठवण्यात आले होते, जेणेकरून तो चांगल्या नोकरीची तयारी करू शकेल. पण आर्यनच्या मागे ते राणीचा इतका छळ करायचे की राणीला असंख्य जखमा व्हायच्या. आर्यन घरी आल्यावर राणी तिच्या जखमा लपवायची, कारण तिला वाटायचे त्याला कळाले की तो अधिक रागवेल. एके दिवशी राणीच्या सासूला खूप पैशांची गरज असते. ती प्रकाशला पैसे देण्यास सांगते. त्या राणीला म्हणतात, आम्हाला पैशांची खूप गरज आहे, तू तुझ्या भावाकडे पैसे माग. पण राणी म्हणते, त्यांच्याकडे पैसे नाहीत, त्यांच्याकडे इतके पैसे कुठून येतील? त्यांनी माझे लग्न कसेतरी व्यवस्थित केले. आर्यनची आई म्हणते, जर तुमच्याकडे पैसे नव्हते तर तू आमच्या कुटुंबात लग्न का केलेस? आम्हाला तुझ्यापेक्षा मोठ्या घरातील सून मिळाली असती आणि तुझे लग्न कुठल्यातरी गरीब कुटुंबात झाले असते. राणी आता कंटाळली होती. आता तिला सहन होत नव्हते. तिने हे सर्व तिच्या भावाला सांगितले, जो मनाने खूप शुद्ध होता. त्याने त्याची सर्व जमीन विकली आणि दुसऱ्याच दिवशी तिच्या सासूने मागितलेले पैसे राणीच्या घरी घेऊन गेला. त्याने त्यांना विनंती केली की त्यांनी पुन्हा त्याच्या बहिणीला असे टोमणे मारू नयेत, त्यांनी तिला त्रास देऊ नये. पण जेव्हा तो आर्यनच्या घरून परत येत होता तेव्हा तो खूप दुःखी होता, कारण त्याच्याकडे राहण्यासाठी जागा नव्हती. त्याने त्याच्याकडे असलेले सर्वस्व विकले होते, पण वाटेत त्याचा कार अपघात झाला. एका सरकारी रुग्णवाहिकेने त्याला उचलून रुग्णालयात नेले, जिथे त्याचा मृत्यू झाला. नंतर त्याची फोन डायरी पाहिल्यानंतर त्यांना कळाले की तो कोणाचा नातेवाईक आहे. रुग्णालयातील कामगारांनी राणीला फोन केला, ज्यामध्ये तिला कळवले गेले की तिचा भाऊ अपघातात मरण पावला आहे. पण तिच्या सासूने तिला जाण्यास नकार दिला, कारण तिच्याकडे जाण्यासाठी कोणतेही साधन नव्हते. तिची सासू राणीला सांगते की जर तू आमच्या घराच्या उंबरठ्यावरून बाहेर पडली तर ते तिला परत येऊ देणार नाही. पण तिच्यासाठी तिचा भाऊ तिचे जग होता. ती या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करते आणि तिच्या भावाकडे जाऊ लागते. मग आर्यनची आई रागावते आणि ती मागून एक कोकर उचलते आणि राणीच्या डोक्यात मारते, ज्यामुळे राणीच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि ती तेथेच बेशुद्ध पडली.
बऱ्याच वेळानंतर जेव्हा राणी शुद्धीवर येत नाही तेव्हा आर्यनची आई पाण्याचा ग्लास आणते आणि राणीच्या चेहऱ्यावर शिंपडते, पण तरीही राणी शुद्धीवर येत नाही. आर्यनची आई दोन बोटे राणीच्या नाकाजवळ घेऊन जाते आणि तिच्या हृदयावर हात ठेवते. तेव्हा तिला कळते की राणीचा श्वास थांबला आहे आणि तिचे हृदयाचे ठोके बंद झाले आहेत. त्यांच्या लक्षात येते की राणी मरण पावली आहे. ती या क्रूर जगातून निघून गेली होती. पण राणीच्या सासूबाईंनी या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष केले. तिच्या चेहऱ्यावर काळजीचा लवलेशही नव्हता. तिने राणीला ओढत पायऱ्यांपर्यंत नेले. पायऱ्यांच्या शेवटी पोहोचताच तिने तिला वरून ढकलले, ज्यामुळे ती खाली कोसळली, जखमी झाली आणि डोक्याला मार लागून राणी मरण पावली असे दाखवले. राणीच्या सासूबाईंनी या सगळ्यावर अशी प्रतिक्रिया दिली की जणू काही हा एक अपघात आहे. ती लगेच आर्यनला फोन करते आणि त्याला सांगते की त्याची बायको पायऱ्यांवरून पडली आहे आणि तिला दुखापत झाली आहे आणि ती बोलतही नाही. मग आर्यन त्याचा अभ्यास आणि इतर सर्व काही सोडून घरी येतो. घरी येताच तो पाहतो, राणी आता या जगात नव्हती. राणीचा भाऊ एका अपघातात मरण पावला होता आणि राणीचा मृत्यू पायऱ्यांवरून पडून झाला होता. आर्यनची आई त्याला पटवून सांगते की तिच्या भावाच्या मृत्यूची बातमी कळताच दवाखान्यात जाण्यासाठी ती पळत होती. घाईघाईत ती घसरली आणि गंभीर दुखापतीमुळे तिचा मृत्यू झाला. आर्यनची आई मगरीचे अश्रू ढाळत होती. एवढं सगळं होऊनही आर्यनच्या पालकांच्या चेहऱ्यावर काळजीचे एकही चिन्ह नव्हते. त्यांनी आर्यनला सांत्वन देत म्हटले, ठीक आहे बेटा, देवाची इच्छा होती. आम्ही तुझ्यासाठी एक चांगला जोडीदार शोधू. राणीच्या मृत्यूने खूप दुःखी असलेल्या आर्यनला मोठा धक्का बसला होता. तो कोणाशी जास्त बोलत नव्हता. त्याचे वागणे बदलले होते. असेच काही दिवस गेले. आर्यनच्या आईवडिलांनी त्याच्यासाठी एक नवीन जोडीदार शोधला आणि ते तिलाही त्रास देऊ लागले. तिच्याकडूनही हुंडा मागू लागले. याचा अर्थ असा की त्यांचे अत्याचार कधीच संपणार नाहीत. जोपर्यंत हे हुंडा मागणारे लोक अस्तित्वात आहेत तोपर्यंत ही हुंडा पद्धती कधीच संपणार नाही. फक्त पुढची पिढीच त्यांच्या शहाणपणाने हे थांबवू शकते. किती लाजिरवाणी गोष्ट आहे. आपल्या देशात दर तासाला हुंड्याचा खटला दाखल होतो. अनेक लोकांनी हुंडा हा पैसा कमवण्याचे साधन बनवला आहे. या कायद्यामुळे पीडितांना फायदा होतो, पण अनेक मुलींची कुटुंबेही तितकीच असुरक्षित आहे. ते त्यांच्या मुलींचे लग्न प्रतिष्ठित कुटुंबात करतात. थोड्या दिवसांनी मुलीला त्रास देऊन तिच्या सासरचे तिला आई-वडिलांकडून पैसे आणायला सांगतात. नाही दिल्यास मारहाण करतात. कित्येक मुलींचा यामध्ये बळी जातो. हुंडा खटले दाखल करतात आणि घटस्फोट देखील मागतात. यामुळे प्रतिष्ठित कुटुंबे त्यांना पैसे देणे शहाणपणाचे ठरवतात. आजकाल कुटुंबामधील अगदी थोड्याशा संघर्षामुळेही हुंड्याचा आरोप होतो. प्रत्येक कायद्याचे प्रतिकूल परिणाम स्पष्ट होत आहेत.
जगात गुन्हेगारी इतकी वाढली आहे की कोण बरोबर आहे आणि कोण चूक हे ठरवणे जवळजवळ अशक्य आहे. हुंड्याच्या त्रासामुळे कित्येक मुलींना आपला जीव गमवावा लागतो. केवळ पैशासाठी तिचा छळ केला जातो. अशा परिस्थितीत मुलींच्या आईवडिलांनी आपली मुलगी कोणत्या विश्वासावर लग्न लावून द्यायची? मुलीच्या आयुष्यातलं सुंदर स्वप्न अधुरच राहून जातं. हुंड्याच्या अट्टहासापायी तिचं जीवन उद्ध्वस्त होऊन जातं. हुंड्याच्या प्रथेमुळे बाप अर्धा मरून जातो. मुलीच्या सुखासाठी हुंडा जमवताना तो पुरता झिजून जातो. आयुष्यभराचे सारे धन मुलीसाठी तो देऊन जातो. मान अपमान करता करता प्रसंगी अपमान सहन करून जातो. मुलीचा संसार उभारताना बापाचे घर मोडून जाते, तरीही हुंड्यासाठी सुनांचा कित्येक घरात बळी जाते. अन्यायी या अशा प्रथेविरोधी बंड आता पुकारायला हवे. हुंड्यासाठी बाप लेकींचे चाललेले बळी आता कुठेतरी थांबवायला हवे. मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास अंतरंग स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन स्टोरी तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.